नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की पाणी केव्हा द्यायचं, पाणी द्यायचं की नाही द्यायचं. तर बघा, प्रत्येकांचं हरभरा व्यवस्थापन वेगवेगळं असतं, जमिनीही वेगवेगळी असते आणि आपण फवारणीही वेगवेगळ्या औषधी फवारतो शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये इथलंच बघायचं आहे की पाणी द्यायचं की नाही द्यायचं. आता शेवटचा फेर आहे. मला कमेंट आली आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा कमेंट आहे येत आहे की आता माझा हरभरा फुल आहे, काही प्रमाणात घाटी आहे, पाणी शेवटचं पाणी द्यायचं का, आणि माझी जमीन थोडी मध्यम भारी आहे तर पाणी द्यायचं काय शेवटचं. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, पाणी केव्हा द्यायचं शेतकरी मित्रांनो. आता समजा हे माझा हरभरा दुबार पेरणीचा हरभरा आहे. या दुबार पेरणीच्या हरभऱ्याला बहात्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि ह्या बहात्तर दिवसात माझ्या हरभऱ्याला फुलच फुल आहे, माल आहेच नाही आणि हिरवा गार आहे शेतकरी मित्रांनो आणि जमीन काळी क्षार आहे, थोडी चुनखडीची जमीन आहे शेतकरी मित्रांनो आणि ओल भरपूर आहे शेतकरी मित्रांनो. आता दिवसेंदिवस ओल कमी होत आहे. आता फूल नव्वद टक्के फूल आहे शेतकरी मित्रांनो, हो पूर्ण फूल आहे, ऐंशी ते नव्वद टक्के फूल आहे शेतकरी मित्रांनो, कारण की बहात्तर दिवस झाले आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला फुलच फुल. जर समजा मी याला आता पाणी दिलं ह्या अवस्थेत तर काय होईल, ओल तर दिवसेंदिवस कमी होत आहे, तर अशी शंका येईल हे ओल पुरण का बा घाटे भरण्याच्या ओल पुरते शेतकरी मित्रांनो. जर अशा अवस्थेत जर आपण पाणी दिलं ना तर काय होईल, हे पूर्ण झोपून जाईल पाण्यानं आणि जिथलं काही फूल आलेलं आहे याच्यावर बुरशी येईल न खतम होऊन जाईल आणि अजून वाढ चालू होईल या हरभऱ्याची. आता जोपर्यंत हरभऱ्याला तडण भेटत नाही, जोपर्यंत ओल कमी होत नाही तोपर्यंत काही हरभरा फुलावर येत नाही शेतकरी मित्रांनो आणि फुलाचं रूपांतर घाट्यावरही होत नाही. आता ही झाली ही अवस्था. तर आता कोणाचा हरभरा शेतकरी मित्रांनो कसा असते की बा पंच्याहत्तर ऐंशी दिवस झालेले आहे, भरपूर माल पकड पकडलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की हे आपले हे लेट पेरणी झाली, यांना दिवस जास्त घेतले माझ्या हरभऱ्यानी. का घेतले, वातावरण पोषक मिळालं, ह्या वाढतच गेला शेतकरी मित्रांनो. आपला हरभऱ्यानी जास्त ब्रँचेस केले. तुम्हाला दिसत असेल माझ्या हरभऱ्याची हाईट ना शेतकरी मित्रांनो टोंगो टोंगो आहे, टोंगाच्याही वर आहे, मांडी मांडी येते कुठं कुठे दुबार पेरणीचा हरभरा.
तर मी माझ्या हरभऱ्याची वाहवा नाही करत, तर मला कमेंट आली आहे की पाणी केव्हा द्यायचं हे सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो तुम्हाला. तर बघा, आता ऐंशी दिवस झालेले असतील, पंच्याऐंशी दिवस झालेले असतील आणि थोडासा हरभरा हिरवा आहे तर पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही ना. जर तेव्हा पाणी दिलं तेव्हा तो हरभरा जास्त दिवस घेतो, म्हणजे वाढी वाढीला लागते तो अजून अजून तिथून आगोरे फुटते, अजून हिरवा पडतो तो. हिरवा पडल्यानंतर बाकीचे घाटे ग गडन ना शेतकरी मित्रांनो, नाही का. शेवट पाण्याची आवश्यकता नाही. हां, पाणी केव्हा द्यायचे? अगोदर द्या शेतकरी मित्रांनो. आता सबन माल कवर झालेला आहे बा, आता आपल्याला म्हणजे पिकच सांगते, ते अवस्थाच सांगते आपल्याला पाणी द्यायचं आहे. जर हरभरा हिरवाच असेल तर पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही आहे ना शेतकरी मित्रांनो, नाही का. तर पाणी केव्हा द्यायचं? जेव्हा आपला हरभरा पिवळसर दिसत असेल आणि पानं गळलेले दिसत असेल आणि शेंड्या शेंड्यावरचे चार पाच घाटे पो हिरवे हिरवे साहेबा आणि भरून नाही राहिले तेव्हा पाणी द्या शेतकरी मित्रांनो तुम्ही. पूर्ण फुल घाट्यामध्ये कन्वर्ट आहे आणि फुलच नाही आहे आणि ओल पुरणार नाही तेव्हा पाणी द्या ना. आणि तुमचा हरभरा हिरवा आहे, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी दिवस झाले आणि हरभरा हिरवा आहे आणि थोडंफार फुल दिसत आहे आणि घाटे पण भरलेले आहेत, तेव्हा पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही आहे, नाही का. आपली जमिनी पण सांगते ना, थोडीशी मुरमाटी जमीन असेल तर पाणी मागतेच, ते पाणी द्यावंच लागते. आपली जर भारी जमीन असेल, मध्यम भारी जमीन असेल, काळी ज काळी काळी जमीन असेल, आपली रान काळं असेल तर पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही आहे. जसं हा माझा हरभरा आता बहात्तर दिवस कंप्लीट झाले आहे. मी जर ह्या अवस्थेत पाणी दिलं तर माझा हरभरा गेला, म्हणजे बंदा कोमातच गेला, ह्या कोमातच जाईन ह्या हरभरा, नाही का. तर बघा, मी म्हणतो म्हणून नका, तुम्ही ही शेतामध्ये जा, तपासणी करा आपल्या पिकाची, खरंच पाण्याची आवश्यकता आहे का. आता माझ्या हरभऱ्याला पाण्याची आवश्यकता नाही, शेवटपर्यंत आवश्यकता नाही आहे शेतकरी. बघा ना किती हिरवा आहे आणि पूर्ण ह्या हरभऱ्यानं जमीन झाकून घेतलेली आहे, नाही का. हे बघा, अंदर नाही फिरू शकत शेतकरी मित्रांनो. तुम्हाला सगळा हरभरा दाखवलेला असेल, कारण खार इथला आहे, इथला झोमतो खार की पाहिजे असा, कारण की आताच आपण तिसरी फवारणी केलेली होती या हरभऱ्याला, तर खूप पायाले फोडगिडं आलेले होते, तर आता काही जात जाऊ नाही शकत शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, असा हरभरा आलेला आहे आपला. आणि फुल बघा, आहे का नाही, फुले टपूर आहे, कारण की आपण फुलाचा फवाराच नाही मारला.
फुलाचा फवारा नाही मारला आपण, हे नॅचरल फुल आहे आपल्या आपल्या हरभऱ्याला नॅचरल फुल आहे शेतकरी मित्रांनो. हे नॅचरल फूल गळत नाही, टिकून राहते. थोडीफार धुवारी जरी आली त्याच्यात ताकद राहते शेतकरी मित्रांनो. म्हणून मी सांगतो की फुलाचा फवाराही मारू नका आणि पाणी देताना आपल्या पिकाला खूप विचार करावा लागतो आणि खूप विचारपूर्वक पाणी द्यावं लागते शेतकरी मित्रांनो. यातून हे हरभऱ्याचं पीक कसं आहे, वायात जाते. तुम्ही जर धीरे धीरे पाणीच देत राहा ना, हरभरा वाढतच राहील, वेल्या जाते, त्याची वाढ संपतच नाही, वाढतच जाईन. कवा घाटे पकडन, कवा फूल येन तो, नाही का. तर अशा पद्धतीनं आपला हरभरा आलेला आहे शेतकरी मित्रांनो. तुमचाही ह्याच पद्धतीनं वाढलेला आहे का, इथली हाईट झाली आहे का शेतकरी मित्रांनो? आता ह्या हरभऱ्याला ब्रँचेस पस्तीस ते चाळीस ब्रँचेस आहे शेतकरी मित्रांनो, भरपूर ब्रँचेस आहे. बूळ पण ठोकळ आहे. माझे मागचे व्हिडिओ पहा तुम्ही दुबार पेरणीचे, बूळ पण दिसेल तुम्हाला हरभऱ्याचं आणि ब्रँचेस पण. आता समजा या हरभऱ्याला जर आठ आठची सिरीज असली तर शेवट तुम्हाला मी ॲव्हरेजचा अंदाज दाखविलच शेतकरी मित्रांनो. आणि सम सपोज वातावरण जर पोषक राहिलं शेवटपर्यंत, आता माझा हरभरा फुलावर आहे, तुमचाही फुलावर असेल, प्रत्येक शेतकऱ्यांचा जे मागून जर पेरलेला असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांचा हरभरा आता बहात्तर दिवसात फुलावर असेल, खूप फुल असेल. आता माझा हरभरा फुलावरच आहे आणि फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होऊन राहिलं. तर आता काय होईल शेतकरी मित्रांनो, पोषक वातावरण पाहिजे, थंडीची गरज आहे आता. थंडी, रात्री थंडी, दिवसा सूर्यप्रकाश. रात्रीची थंडी आवश्यकच आहे नाही का. तर अशा अवस्थेत पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो, नका देऊ. आता म्हणजे कमेंट येत आहे की माझा हरभरा शंभर एकशे तीन दिवस झाले हिरवा गार आहे. तर चांगली गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, हिरवा गार आहे तर एकशे तीन दिवसात थोडासा भरडलेलाही असेल आणि माल पण पकडलेला असेल. ते व्हेरायटी पण दुसरी असू शकते शेतकरी मित्रांनो. मला कमेंटमध्ये सांगितलेलं नाही आहे की व्हेरायटी मी कोणती व्हेरायटी आहे तर. तर बघा, ह्या हरभऱ्याचा कालावधी आपल्या जास्तीत जास्त एकशे दहा दिवस, एकशे दहा दिवसात आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे घाटे असायलाच पाहिजे, म्हणजे घाटे पकलेच पाहिजे, काही ना काही प्रमाणात घाटे पकलेच पाहिजे. हिरवट काळपट हरभरा दिसलाच पाहिजे. जर दिसत नसेल ना शेतकरी मित्रांनो तर काही ना काहीतरी फरक पडला आहे आपल्या हरभऱ्यात. कारण की ह्या हरभऱ्याचा कालावधी म्हणजे जे काही स्टेप बाय स्टेप कालावधी असते, दिवस असतात, त्या दिवसामध्ये जे काही व्हायला पाहिजे ते व्हायलाच पाहिजे.
नाही का? तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुमचा हरभरा आता फुलावर आहे, घाट्यावर आहे का, तुम्ही पाणी देत आहे का नाही देत आहे. पूर्ण आहे. आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तर मला हेच सांगायचं आहे की पाणी नका देऊ, हिरवा गार असेल तर आपापच भरतात ते, झाडातनी दमच राहते तिथला पूर्ण कस त्या याच्यात चालला जातो दाण्यामध्ये आणि ते भरून जाते शेतकरी मित्रांनो. शेवटलं पाणी द्यास लागते बा, द्या लागते म्हणून पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो. हिरवागार असेल तर पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही ना. आणि माल पण घाटे पण पिवळे असतील आणि मग हरभरा पानं हिरवे आहे तर पाणी द्यायची काय आवश्यकता आहे. जसा माझा हरभरा त्या तिकल्ला हरभरा पहिला हरभरा तो हिरवागार आहे, त्याला पाणी द्यायची काही आवश्यकताच नाही, नाही का. पाणी दिलं नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला अशी जर धास्ती बसली असन का नाही बा पाणी द्यास लागते शेवट पण तो ओल नाही पुरत, तर एक काम करा, जास्त पाणी नका देऊ, दोन दोन तीन तीन तासाची नका, दीड दीड घंट्याचीच द्या बस, लय झालं दीड दीड घंटा. हे हरभऱ्याच्या झाडावरही पाणी हरभरा खराब होतो जास्त पाण्यानं, नाही का. जा आता मी म्हणतो आता ह्या प्लॉट कसा आला बहात्तर दिवसात चांगला वाढला, मांडी मांडी वाढला शेतकरी मित्रांनी. आणि फुलंही बी गफाळ फुल आहे आपल्या हरभऱ्याले. आता हे फूल घाट्यामध्ये कन्वर्ट झालं पाहिजे, वातावरण पोषक पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपण कितीही काही केलं, काही करा, कितीही व्यवस्थापन करा शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाचं, आपण तो करतोच, वेळोवेळी देतो, पण निसर्गाचं जर पोषक वातावरण आपल्या पिकाला भेटलं ना तर मजाक नाही सांगत. आता तुम्ही समजून जा कुठच्या कुठं जातो आपण शेतकरी मित्रांनो, आपण नाही का. शेतकऱ्यांना काय पाहिजे, निसर्गाचं पोषक वातावरण पिकाला, बस. पीक तर कोणतंही घेतो आपण. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो उद्याला. धन्यवाद. कमेंट मात्र नक्की करा आणि सबस्क्राईब करत जा आपल्या व्हिडिओला. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.